भाजप कामगार मोर्चाचे प्रदेश सदस्य दर्शन कोचर यांची सातारा प्रवासी जिल्हा प्रभारी अधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे.
दर्शन कोचर यांनी भाजप कामगार मोर्चाच्या माध्यमातून सोलापुरात केलेल्या संघटनात्मक कामाची दखल घेत कोचर यांची सातारा या संघटनात्मक जिल्ह्याचे प्रवाशी जिल्हा प्रभारी म्हणून नेमणूक करण्यात आली आहे. महाविजय दोन हजार चोवीसच्या अनुषंगानं आपण राहत असलेल्या जिल्ह्यासह नेमून दिलेल्या ठिकाणी प्रवास करावा, तसंच मंडल, तालुका, विधानसभा, जिल्हा, लोकसभा स्तरावरील संघटनात्मक रचना पूर्ण करून भाजपाचा जनाधार वाढवण्याचं काम करावं. तसंच आपण विविध क्षेत्रातील संघटित, असंघटित व दुर्लक्षित क्षेत्रातील कामगारांचे प्रश्न सोडवण्यासाठी तसंच जास्तीत जास्त श्रमिकांना भाजपामध्ये सामील करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करावेत आणि त्याचा का आणि त्याचा कार्य अहवाल दरमहा प्रदेश कार्यालयाकडे पाठवावा, अशा सूचना दर्शन कोचर यांना विजय हरगुडे यांनी दिल्या आहे.